नमस्कार, मी वनीश घोसले, VANDE BHARAT twenty four media या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजाचा आदिवासी आरक्षण बचाव असा भव्य मोर्चाचे आयोजन झाल्याने लाखोच्या संख्येने आदिवासी बांधव या मोर्चाकरिता उपस्थित होते.
पंधरा दिवसात डिलिव्हरी झाल्याशिवाय राहणार नाही असं होत नाही. नऊ महिने नऊ दिवस पाहिजे त्याला. आमच्या पवार साहेबांनी सुद्धा ज्यावेळेस आमच्या एका बांधवांचे मतं मिळाले नाही तेव्हा माननीय पवार साहेबांनी भूमिका घेतली की यांना आदिवासीत घेतल्याशिवाय राहत नाही. पवार साहेबांना सुद्धा सांगतो की हे काही खिरापत नव्हे, काही कोजागिरीचं दूध नव्हे, याला अर्धा कप त्याला दुसरा कप. म्हणून आम्ही अत्यंत सुरक्षित आहोत. घटना ही आमच्या लोकशाहीचं महाकाव्य आहे आणि तुम्ही बिलकुल घाबरण्याचं कारण नाही. ज्यावेळेस तुमच्यावर अन्याय होईल त्या दिवशी वसंत पुरके तुमच्या सोबत आहे, अर्ध्या रात्री सोबत आहे. तब्येतीने बिलकुल जाऊ नका. मेरा अजमा इतना बुलंद है कि पराये शोलों का डर नहीं, मगर खौफ आतिश गुलचे है की ये चमन को जला न दे. आम्ही चांगल्याला चांगलं म्हणतो आणि वाईटाला वाईट म्हणतो. आणि म्हणून माझी आग्रहाची विनंती आहे, या राज्यकर्त्यांनी कोणालाही आरक्षण देणार देणारा नेता असेल तर हे काय त्याच्या बापाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नव्हे. तुम्ही सुप्रीम कोर्टाचे जज, हायकोर्टाचे जज हे सगळे एकत्र बसवा. राजूभाऊ म्हणजे आमदार झालो ना, मोघे साहेब जेव्हा आमदार झालो ना तेव्हा आम्हाला छान दोनच पुस्तकं मिळतात. सभागृहात वागावं कसं, बोलावं कसं हे शिकवतात आम्ही पुस्तिका मिळते. आणि त्यानंतर दोन वर्ष अकरा महिने आणि किती दिवस, अठरा दिवस ज्या बाबासाहेबांनी रक्ताचं पाणी केलं, चौदा चौदा तास अभ्यास केला आणि जगातल्या सहा जगातल्या साठ देशांचा अभ्यास केला. सामाजिकदृष्ट्या मागासलेला कोण आहे, आर्थिकदृष्ट्या मागासलेला मागासलेला कोण आहे, डोंगर दऱ्यात कोण राहतो, लाजरा पुजरा कोण आहे, ज्याला अजून पोटामध्ये अन्न नाही, अंगामध्ये वस्त्र नाही, पायामध्ये चप्पल नाही, अशा प्रकारचे सगळे निकष ठरवले. आणि या म्हणून या ठिकाणी गेडाम गोडाम नेताम तुमराम पोयाम तोयाम मरता मरावी हे सगळे आदिवासी म्हणजे कोलाम गोंड परदान पारधी वारली हे सगळे एकत्र आले मित्र. आजही अत्यंत शांतपणे वागतात. आता आमचा राजू तोडसाम फार क्रांतीवीर आहे. आता कोणाकोणाच्या याच्यावर हा काय भरून सांगता येत नाही, पण त्यांची ताकदच वेगळी आहे. शिवाजीराव मोघेने आम्ही मात्र आमच्या तब्येतीने बोलत असतो. बाई जसजशी सिनियर होते का नाही तसतशी ती घरंदाजपणे संयमाने वागण्याचे प्रयत्न करते. राजू, माझी विनंती आपल्या ह्या सगळ्या लोकांना आहे, एकोणीसशे पन्नास साली आपण स्वायत्तता मिळाली आपल्याला, प्रजासत्ताक दिवस आपल्या वाट्याला आला. एकोणीसशे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आपण स्वतंत्र झालो. आता एवढे पासष्ट वर्ष हे माणसं एवढे माणसं चुपचाप काऊन राहिले? आता प्रश्न आहे ना, जर तुम्ही आदिवासी होते तर तुम्हाला सुरुवातीपासून जाग काऊन नाही आली? हे काडी कोणी घातली तुमच्या याच्यामध्ये? मग समजायला पाहिजे ना. पण हे यांनी ओळखून घेतलाय, अरे दुनिया झुकती है, दुनिया झुकती है, झुकाने वाला क्या है. सगळे लोक झुकतील, आदिवासी झुकत नाही. आणि म्हणून अरे कोई तर बाबा बताय समजे बताशी लेणार आहे.
म्हणून पासष्ट वर्षानंतर हे आरक्षण मागतात. हे आरक्षण मिळेल त्या पाच जीला जर कोणी हात लावत असेल त्यांची सुद्धा जिंदगी बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. ज्याला ज्याला जे जे आरक्षण मिळेल त्यांनी सुंदरपैकी एन्जॉय करावा. त्यांनी I S, I P S, I R S सगळं मोठं व्हावं. तुमच्याविषयी वाईट नाही. आमचे वसंतराव नाईक साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते, आमचे सुधाकर भाऊ मुख्यमंत्री होते. आम्हाला कधीही वाईट वाटलं की ते मोठे नेते होते आणि म्हणून त्या मोठ्या नेत्यांनी संपूर्ण समाजाला एकत्र करण्याचे प्रयत्न केले. आता मात्र भांडणं होता कामा नये, मारामारी होता कामा नये, झगडे होता कामा नये, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आदरणीय या ठिकाणी आले सगळे माझे बांधव अतिशय एका शब्दाने एकत्र आले. फक्त सो ही वारंवार सांगून माझा टाइम ओव्हर झालेला आहे आणि म्हणून आता मला काही जास्त बोलणार तर टाइम ओव्हर झाला, मी काही तुम्हाला ओव्हर करत नाही. पण मित्र, तुम्हाला तुमच्या आमच्या वाट्याला आलेले संकट जे आहे ना, हे संकट पेलण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण एकत्र या. विविध जाती धर्म पंथांच्या मध्ये खऱ्या तर वाद करू नका. हा बिरसाला मलाच बाण मारल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी सावधगिरीने चाललं पाहिजे अशी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. लाख काही करा, पण आमचं आरक्षण त्याला कोणीही एक टक्का धक्का लावणार नाही. अशा प्रकारे घटनात्मक बाब आपल्या पाठीशी आहे, लोकशाही आपल्या पाठीशी आहे. म्हणून भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय समतावादाचा, भारतीय राष्ट्रवादाचा, या सगळ्या महामानवांचा, ज्यांनी हा कार्यक्रम दाबून आयोजित केला त्यांचा.